आणि यानंतर पुढची एक महत्त्वाची बातमी येते Nagpur मधून. नागपुरातील म्युझियम फाउंटन आणि फुटाळ्याच्या सुशोभीकरणाचा मार्ग हा आता मोकळा झालेला आहे. Nitin gadkariंचं Dream project असलेल्या या Musical fountain आणि फुटाळ्याच्या सुशोभीकरणाचा मार्ग आता मोकळा झालेला आहे. नागपुरातील एका स्वयंसेवी संघटनेनं ही याचिका Supreme Courtमध्ये आता फेटाळलेली आहे. फुटाळा तलाव Wetland नाही असा Supreme Courtनं यावरती निर्वाळा दिला आहे. तर नागपुरातील एका स्वयंसेवी संघटनेनं Supreme Courtमध्ये ही याचिका दाखल केलेली होती आणि Supreme Courtनं आता ही याचिका पूर्णपणे फेटाळलेली आहे. त्यामुळे फुटाळ्याच्या सुशोभीकरणाचा मार्ग मोकळा झाला आहे. आणि याच संदर्भातले अधिकचे अपडेट्स घेऊयात आपले प्रतिनिधी Rajat vashishte यांच्याकडून. रजत,
सर्वोच्च न्यायालयाने आज या संदर्भात निर्णय दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये जे पर्यावरणवाद्यांचा एक तर्क होता की नागपूरचा फुटाळा तलाव जो आहे तो Wetland आहे आणि त्या वेटलँडमध्ये अशा पद्धतीने कारंजा उभारण्यासाठी जे काही Temporary structure उभारण्यात आलेले त्यामुळे त्या ठिकाणची Ecology, त्या ठिकाणचा पर्यावरण जो आहे तो नष्ट होतो, तो बाधित होतो, अशा पद्धतीचा तर्क देऊनच ही याचिका टाकण्यात आलेली होती आणि त्या आधारावरच सुरुवातीला न्यायालयाने त्याला स्टे दिलेला होता. मात्र आता न्यायालयाने संपूर्ण प्रदीर्घ सुनावणी घेतल्यानंतर फुटाळा तलाव हा जो आहे तो Wetland मानण्यास एका प्रकारे नकार दिलेला, कारण Nagpurचा फुटाळा तलाव जो आहे तो निसर्ग निर्मित नाही आहे, तो कधी काळी मानव निर्मित आहे. भोसले राजांच्या काळामध्ये तो बांधण्यात आलेला होता आणि त्यामुळे एकदम त्याला वेटलँडची परिभाषा लागू करता येणार नाही अशाच पद्धतीचा तर्क जो आहे न्यायालयाने मान्य केलेला आहे. आणि Nagpur सुधार प्रन्यास यांच्या माध्यमातून फुटाळा तलावामध्ये हे कारंजे उभारण्यात आलेले होते आणि त्याच्या माध्यमातून नागपूरचा शेकडो वर्षांचा इतिहास सांगितलं जात होतं. त्या संदर्भातला जो प्रकल्प होता ज्याला स्टे मिळालेला होता त्याचा मार्ग आता न्यायालयाच्या निर्णयानंतर मोकळा होण्याची शक्यता आणि नागपूरच्या जो फुटाळा तलावावरील जे कारंजे आहे ते पुन्हा सुरू होण्याची शक्यता आहे.
अगदी धन्यवाद रजत या संपूर्ण माहितीसाठी. आणि यानंतर